नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत मराठा आरक्षण आंदोलनामध्ये निर्माण झालेल्या तिढ्याबद्दल आणि जो GR Hyderabad गॅझेटियरचा GR Fadnavis सरकारने काढला होता त्यालाच आता सरकारमधल्या लोकांकडूनच आव्हान मिळते. त्याबरोबरच मी तुम्हाला सांगणार आहे की एका बाजूला हा घोळ चालू असताना दुसऱ्या बाजूला फडणवीस यांच्याच गृह खात्याने मराठा आंदोलकांची कशी फसवणूक केलेली आहे आणि याबरोबरच ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. काल ओबीसी उपसमितीची बैठक चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्या बैठकीत छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे अत्यंत आक्रमक होते. सरकारमध्येच आता दोन गट पडलेले दिसतात. ही कोंबड्यांची झुंज आहे की खरोखरीचा संघर्ष आहे हे कळण्यासाठी काही काळ थांबावं लागेल. पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे असं सांगितलं की सरकारने हैदराबाद गॅझेट संबंधीचा जो GR काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे. हे भुजबळांना उद्देशून असावं, कारण भुजबळांनी हा GR घेऊन कोर्टात जाण्याची धमकी दिली होती सरकारला आणि एकूणच धमकी म्हणा, इशारा म्हणा, काही म्हणा, पण सांगितलं होतं की मी कोर्टात जाणार आहे. आणि त्यांनी ताबडतोब मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर भुजबळांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेतली आणि आपलं जे म्हणणं होतं की GRमध्ये फेरफार करण्यात आला एक तासामध्ये शेवटच्या जरांगेंनी सांगितलं की यातला पात्र हा शब्द काढून टाका. आधीचा GR होता पात्र मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल आणि त्यांना कुणबी ठरवण्यात येईल, पण यातला पात्र हा शब्द काढून टाका असं जरांगेंनी सांगितल्यावर एक तासामध्ये तो शब्द काढून टाकण्यात आला आणि पात्र शब्द नसलेला GR काढण्यात आला. पात्र शब्द काढला याचा अर्थ असा होतो की सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात येणार आहे असं भुजबळांचं म्हणणं आहे. त्याविरुद्ध ते कोर्टात जाणार आहेत. पण भुजबळ कोर्टात जाण्याआधीच मराठ्यांची माफ करा, ओबीसींची एक संघटना OBC welfare foundation, Mangesh Sasane तिचे पदाधिकारी आहेत, ही हायकोर्टात गेलेली आहे. त्यांची केस आधीच चालू होती. मराठ्यांना OBC म्हणून जे आरक्षण मिळत आहे त्याविरुद्धातली ही केस आहे, ती चालू होती कोर्टामध्ये. त्याच्यामध्ये ते हैदराबाद गॅझेटचा मुद्दा घालण्याचा प्रयत्न केला. त्यांना रितसर अर्ज करा असं न्यायमूर्तींनी सांगितलं आणि या अर्जावर सुनावणी होणार आहे. तेव्हा हे प्रकरण आता कोर्टात गेलेलं आहे, भुजबळही कोर्टात जाणार आहे. पुढे काय होतं ते बघायचं.
पण या सगळ्या रणधुमाळीमध्ये एका गोष्टीकडे मात्र दुर्लक्ष झालेलं आहे, ती मी तुमच्या लक्षात आणून देतो. आरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटील यांची प्रत्येक उपोषणाच्या वेळेला एक मागणी होती की मराठा आरक्षण आंदोलकांवरचे जे खटले आहेत, जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे पोलिसांकडून त्यांच्यावर, ते काढून टाका. अगदी आंतरवेली सराटीमध्ये जेव्हा उपोषण झालं तेव्हाहीच मागणी केली होती, त्यांना आश्वासन दिलं होतं ते काढून टाकले गेले जातील ताबडतोबीने. त्यानंतर जी जी उपोषणं केली, नंतर नव्या मुंबईमध्ये ते आले, तिथे सुद्धा हेच आश्वासन देण्यात आलं. परवा राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा गुन्हे मागे घेण्याचं, काढून टाकण्याचं, त्यासाठी कोर्टात जाण्याचं आणि एक महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण आता गृह खात्याचा दुटप्पीपणा चव्हाट्यावर आलेला आहे. लोकसत्तेचे वार्ताहर संजय बापट यांनी 4 दिवसापूर्वी ही बातमी दिलेली आहे. बातमी लोकसत्तेनी पहिल्या पानावर छापली होती, त्यानंतर ती इतर ठिकाणी आली, वेब पोर्टल्सना पण काही आली. पण या बातमीकडे दुर्लक्ष का झालं मला माहीत नाही. खरं तर यावर चर्चा व्हायला पाहिजे होती की सरकारने जरांगेंना गुन्हे काढण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते गेल्या 2 वर्षामध्ये एकदाही पाळलेलं नाही, हे लक्षात घ्या. या बातमीमध्ये सविस्तर दिलेलं आहे की आजपर्यंत पोलिसांनी मराठा आंदोलकांवर 826 गुन्हे दाखल केलेले आहेत. 826 गुन्हे कुठे कुठे दाखल केलेले आहेत? परभणीमध्ये 144, बीडमध्ये 132, नांदेडमध्ये 98, जालनामध्ये 69, धाराशिवमध्ये 53 आणि हिंगोलीमध्ये 64. या गुन्ह्याचा विचार करण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची समिती नेमण्यात आली होती. दोन दोन समित्या नेमण्यात आल्या. या दोन्ही समित्यांनी शिफारस केली होती की यातले जे गुन्हे आहेत त्यापैकी 311 गुन्हे ताबडतोबीने मागे घ्यायला हरकत नाही. पोलीस अधिकाऱ्यांच्या समितीने ही शिफारस केली की यातले 38 गुन्हे मागे घेऊ नयेत. हे गुन्हे काय आहेत? तर सरकारी मालमत्तेचं नुकसान, त्यानंतर पोलिसांवर जिथे जिथे हल्ले करण्यात आलेले आहेत ते गुन्हे सुद्धा मागे घेतले जाणार नाहीत असं पोलीस अधिकाऱ्यांच्या समितीने सांगितलेलं आहे. पण 311 गुन्हे ताबडतोबीने मागे घ्यायला काय हरकत नव्हती. पण झालंय काय, मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला तसं, 826 पैकी फक्त 86 गुन्हे गेल्या 2 वर्षामध्ये मागे घेण्यात आलेले आहेत. ही एक प्रकारची फसवणूक आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जर तुम्ही प्रत्येक वेळा पाहिलं असेल तर हा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याचा मुद्दा ते उपस्थित करतातच, यावेळेलाही त्यांनी केला.
एक महिन्याच्या आत आम्ही गुन्हे मागे घेऊ, कारण त्यासाठी एक प्रक्रिया असते, कोर्टात जावं लागतं, कोर्टाला सांगावं लागतं, कारण अनेक गुन्ह्यामध्ये चार्जशीट दाखल झालेले असतात. पण तरीही सरकारने काही हालचाल केलेली नाही. शिंदे आधी मुख्यमंत्री होते तेव्हाही सरकारने काही हालचाल केलेली नाही. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री सुद्धा आहेत, तरी सुद्धा फारशी हालचाल होताना दिसत नाही. ही आंदोलकांची झालेली फसवणूक आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त होते. दुसरीकडे जे आंदोलक मृत्यू पावले या आंदोलनामध्ये, शहीद झाले, ज्यांनी आत्महत्या केल्या काही जणांनी, त्यांना नुकसान भरपाई देण्याचं सरकारने कबूल केलेलं आहे. 10 लाख रुपये दिले जातील असं शिंदे मुख्यमंत्री असताना सांगण्यात आलं होतं, पण किती जणांना हे 10 लाख रुपये नुकसान भरपाईचे मिळाले हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. यावेळेला 15 कोटी रुपये आम्ही बाजूला काढलेत असं विखे पाटील म्हणाले. 15 कोटी रुपये कशासाठी बाजूला काढलेले आहेत? म्हणजे प्रत्येकी 10 कोटी रुपये या हिशोबाने 15 कोटी रुपये आहेत की काय वेगळा हिशोब आहे हेही सरकारने स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे या मुद्द्यावर सुद्धा गुन्हे मागे घेण्याप्रमाणे या मुद्द्यावर सुद्धा आंदोलकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. मला गंमत ही वाटते, जरांगे पाटील या मुद्द्यावर आक्रमक होताना दिसत नाहीत. त्यांना हे मुद्दे दुय्यम वाटतात का? जर सरकारने कबूल केलंय तीन तीन वेळेला की आम्ही गुन्हे मागे घेऊ, तर गुन्हे मागे घ्यायला हवेत. पण सरकारने 826 पैकी 86च गुन्हे मागे घेतलेले आहेत. याबद्दल जरांगे पाटील सरकारला प्रश्न का विचारत नाही हा खरा प्रश्न आहे. नुकसान भरपाईचंही तेच, म्हणजे आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे, बरोबर आहे, पण तरीसुद्धा जसं आरक्षणाबरोबर सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा जरांगे पाटलांनी आता मागे ठेवलेला आहे, मागे टाकलेला आहे. याचं कारण 8 लाख हरकती आल्या आहेत असं सरकारने सांगितलं आहे, त्या हरकतींचा आम्हाला विचार करायला पाहिजे वगैरे वगैरे, त्यामुळे जरांगे पाटलांनी तो मागे ठेवला मुद्दा. तसाच आता गुन्ह्यांचा आणि नुकसान भरपाईचा मुद्दा ते मागे ठेवणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांना जाऊन कोणीतरी हे विचारलं पाहिजे. ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे की सरकारने कबूल केल्याप्रमाणे गुन्हे मागे घेतलेले नाहीत, तुम्ही काय करणार आहात? तुम्ही फडणवीसांना जाब का विचारत नाही? तुम्ही शिंदेना जाब का विचारत नाही? हा खरा प्रश्न आहे. असो, या सगळ्या गोंधळामध्ये काल नव्याने नेमलेल्या OBC उपसमितीची बैठक झालेली आहे मंत्रालयामध्ये. या बैठकीला या समितीचे सदस्य जे आहेत, म्हणजे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, छगन भुजबळ सदस्य आहेत, पंकजा मुंडे आणि इतर लोक सदस्य आहेत, हे हजर होते आणि या बैठकीमध्ये खडाजंगी चर्चा झाली अशा बातम्या बाहेर आलेल्या आहेत. म्हणजे एका क्षणाला तर छगन भुजबळ यांनी सचिवांना फैलावर घेतलं की तुम्ही हैदराबाद गॅझेटचा असा चुकीचा GR कसा काय काढलात. सामाजिक न्याय विभागाचे जे सचिव आहेत त्यांना, त्यांच्याकडे काही उत्तर नव्हतं, कारण स्वाभाविक आहे, विखे पाटलांनी सांगितला म्हणून हा GR काढला, मुख्यमंत्र्यांनी सांगितला म्हणून हा GR काढला, वगैरे वगैरे वगैरे. पण भुजबळांनी हा जो हैदराबाद गॅझेटचा GR आहे त्यालाच आव्हान दिलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते कोर्टामध्ये जाणार आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा GR साफ चुकीचा आहे, यामध्ये फसवण्यात आलेलं आहे एकूणच OBC समाजाला सुद्धा. जर यामध्ये पात्र असा शब्द असता, मगाशी मी म्हटलं पात्र म्हणजे पात्र मराठ्यांनाच प्रमाणपत्र देण्यात येईल, तर स्पष्ट झालं असतं की जे मराठे प्रमाणपत्राला पात्र आहेत त्यांनाच देण्यात येईल. पण आता पात्र हा शब्द काढून टाकल्यामुळे सरसकट सर्वांना देण्यात येईल असं वाटतंय, असं भुजबळांचं म्हणणं आहे. पुन्हा भुजबळांनी आज पत्रकार परिषद हे सांगितलं, त्यांनी सुप्रीम कोर्टाचे निर्णय वाचले, त्यांनी हायकोर्टाचे निर्णय वाचले की मराठे, सुप्रीम कोर्टाचा जो शेवटचा निर्णय आहे त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे मराठे हे सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत, सोशली बॅकवर्ड नाहीत. मग अशा परिस्थितीत माझा प्रश्न असा आहे की आत्ता जे 10% रिझर्वेशन मराठ्यांना दिलेलं आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड SEBC, हे कसं टिकणार? आज संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड, ज्यांचा या विषयाचा चांगला अभ्यास आहे, यांनी हाच मुद्दा उपस्थित केलेला आहे की हे SEBC reservation 10% जे मराठ्यांना दिलेलं आहे ते टिकणार नाही. मराठे OBC मध्ये सुद्धा जाऊ शकत नाही. सरसकट मराठ्यांना OBC आरक्षण सुद्धा जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे मिळणार नाही. मराठ्यांनी जे EBC reservation होतं, ज्याचा मराठ्यांनी काही काळ फायदा घेतला, जवळजवळ 10% रिझर्वेशन EBC जे आहे त्यामध्ये प्रामुख्याने मराठेच त्याचे लाभार्थी होते. तर मुद्दा असा आहे की तेच घ्यायला हवं असं प्रवीण गायकवाड म्हणतात. म्हणजे एक मराठा नेता, संभाजी ब्रिगेडचा नेता मराठ्यांना हे सांगतोय की आरक्षणामुळे सर्व प्रश्न सुटणार नाही ते लक्षात घ्या.
मुद्दा शिक्षणाचा आहे, मुद्दा नोकऱ्यांचा आहे. नोकऱ्या तर सरकारी कमीच होत आहेत, पण शिक्षणाचा मुद्दा वेगळ्या प्रकारे सोडवता येऊ शकतो. आरक्षणामुळे सर्व प्रश्न सुटतील, ओबीसी आरक्षण तुम्हाला मिळेल, या भ्रमात राहू नका, असं प्रवीण गायकवाड म्हणाले. आणि त्यांचंही हेच म्हणणं होतं की हैदराबाद गॅझेट कोर्टामध्ये टिकणार नाही. याच मीटिंगमध्ये ओबीसी उपसमितीच्या पंकजा मुंडे यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्या असं म्हणाल्या की ही जी कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत, म्हणजे न्यायमूर्ती शिंदे यांची समिती नेमली आहे 2 वर्षापासून 23 साली, आणि 2 वर्षामध्ये न्यायमूर्ती शिंदे यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, हैदराबादला जाऊन, तेलंगणाला जाऊन त्यांनी पुरावे गोळा केलेले आहेत आणि त्यानंतर काही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे, त्यांना ओबीसीमध्ये कुणबी म्हणून रिझर्वेशन लागू करण्यात आलेलं आहे. पण ही जी कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत ती खरी आहेत का, त्यापैकी काही बोगस नाही आहेत ना, याची तपासणी व्हायला हवी. कुणबी दाखल्यांची चौकशी करा अशी त्यांनी मागणी केली. त्यासंबंधी श्वेतपत्रिका करा, व्हाईट पेपर प्रसिद्ध करा अशी मागणी या बैठकीमध्ये केली, जी मराठा आंदोलकांचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या छातीत धडकी भरवणारी असू शकते. कारण आजपर्यंत दिलेली प्रमाणपत्र तपासली तर ती खरोखरच पुराव्यांवर आधारित आहेत की बोगस आहेत याची शहानिशा होऊ शकते. अशी जर तपासणी झाली, सरकार करेल असं मला वाटत नाही, सरकारची हिंमत नाही, पण पंकजा मुंडे या ओबीसीच्या नेत्या आहेत, त्यांनी उपसमितीच्या बैठकीमध्ये ही मागणी केलेली आहे. आणि का केलेली आहे, काही आकडेवारी प्रसिद्ध झाली आहे ती मी तुम्हाला सांगतो. 58 लाख कुणबी नोंदी मिळाल्या असं जरांगे म्हणतात. आता यामध्ये कोकणामध्ये 8,25,247 नोंदी मिळाल्या, त्यामध्ये प्रमाणपत्र किती दिली, 80,781. आकडे नीट ऐका. पुण्यामध्ये 7,03,514 नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र किती मिळाली, 1,47,621. म्हणजे 7 लाख नोंदी मिळाल्या म्हणून 7 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळत नाहीये. नाशिकमध्ये 8,27,465 नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र 3,32,024 लोकांना मिळाली. अमरावतीमध्ये 9,04,976 नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र 1,07,631 लोकांना मिळाली. मराठवाड्यात मात्र पंकजा मुंडे ही मागणी का करतायत हे इथे लक्षात येईल तुमच्या. मराठवाड्यात मात्र उलटी परिस्थिती दिसते. मराठवाड्यात नोंदी सापडल्या फक्त 47,845.
47,845 नोंदी सापडल्यात फक्त, प्रमाणपत्र मात्र देण्यात आली 2,38,000. मी जे सांगतोय आधी तुम्हाला सांगितलं होतं, 2,39,000च्या घरात प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत 2,38,559. पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात 22,515 नोंदी सापडलेल्या आहेत, प्रमाणपत्र मात्र दिलेली आहेत 1,62,843. पंकजा मुंडे यांचा आक्षेप नेमका यालाच दिसतो आहे की तुम्ही नोंदी इतक्या सापडल्या, इतर ठिकाणी नोंदी जास्त आहेत आणि प्रमाणपत्र कमी आहेत. मराठवाड्यात सर्व जिल्ह्यामध्ये, फक्त बीडचं मी उदाहरण दिलं, पण परभणी असो, इतर जिल्हे असो, नांदेड असो, इतर ठिकाणी असो, धाराशिव असो, या सर्व जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणपत्र सापडून सुद्धा, कमी नोंदी सापडून सुद्धा जास्त प्रमाणपत्र देण्यात आली आहे. हा का प्रकार आहे? पंकजा मुंडे जी व्हाईट पेपरची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी करतायत ती यासाठीच करतायत, हे लक्षात घ्या. ओबीसी उपसमितीच्या या बैठकीमध्ये इतरही मागण्या करण्यात आल्या. काय आहेत या मागण्या? मागण्या शिष्यवृत्तीबद्दल आहेत ओबीसींच्या. म्हणजे तुम्ही मराठ्यांना एवढं देता तर ओबीसींनाही मिळालं पाहिजे. आता ही सरळ सरळ स्पर्धा आहे, लक्षात घ्या. मराठा विरुद्ध ओबीसी. तुमच्या महामंडळाला एवढे पैसे मिळतात, आमच्या महामंडळाला कमी का मिळतात, हा प्रश्न भुजबळांनी विचारलेला आहे. ओबीसीचा जो निधी आहे 3888 कोटी रुपये, हा निधी रखडला आहे, प्रलंबित आहे. त्यामुळे शिष्यवृत्त्या सुद्धा रखडलेल्या आहेत. निधी नाही तर शिष्यवृत्त्या कशा देणार? 1200 कोटी रुपयांच्या शिष्यवृत्त्या विद्यार्थ्यांना मिळालेल्या नाहीत. हा निधी सरकारने ताबडतोबीने द्यावा अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. याशिवाय व्यावसायिक अभ्यासक्रमात ओबीसी विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती द्या. परदेशात उच्च शिक्षणासाठी जे विद्यार्थी पाठवले जातात ओबीसींपैकी आता 75 विद्यार्थी पाठवले जातात, ती संख्या 200 करा. त्यानंतर म्हाडा आणि सिडकोच्या घरांमध्ये ओबीसींना आरक्षण द्या. सुसज्ज ग्रंथालय वेगवेगळ्या ठिकाणी निर्माण करा आणि ओबीसी आर्थिक विकास महामंडळासाठी 1000 कोटी रुपये द्या, या मागण्या करण्यात आल्या. बघा, सरकारमध्येच आता दोन उपसमित्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे, संघर्ष निर्माण झालेला आहे. एक मराठा उपसमिती, एक ओबीसी उपसमिती. याचा अर्थ असा की सरकारमध्ये सरळ सरळ दोन गट झालेले आहेत, मराठा मंत्री आणि ओबीसी मंत्री. याचा बॅलन्स फडणवीस कसा करणार हा जर विचार तुम्ही करत असाल, कारण अशा प्रकारचे संघर्ष हे नेहमी घातक असतात, समाजाला तर घातक असतातच. मी कायम म्हणतो, आजही म्हणतो की जसा महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान संघर्ष निर्माण करण्यात येतोय, खोटा संघर्ष, कृत्रिम संघर्ष निर्माण केला जातोय भाजपकडून, तसाच आता मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष निर्माण केला जातोय. तुम्हाला जर असं वाटत असेल फडणवीस त्रस्त आहेत वगैरे, नाही, फडणवीस आणि भाजप या मुद्द्यांवर राजकारण खेळतायत हे लक्षात घ्या. मराठा उपसमितीला उत्तर म्हणून ओबीसी उपसमिती निर्माण करण्यात आलेली आहे. आजपर्यंत ओबीसी उपसमिती नव्हती, पण आपली वोट बँक ही ओबीसी आहे हे फडणवीसांना चांगलं कळतं. जर मराठा उपसमिती असेल तर ओबीसींना खुश करण्यासाठी ओबीसी उपसमिती निर्माण करण्यात आलेली आहे. म्हणजे मंत्रिमंडळातल्या ओबीसी मंत्र्यांचा गट या उपसमितीत असणार आणि तो ओबीसी समाजासाठीच मागण्या करणार. मराठा उपसमितीतले मंत्री मराठा समाजासाठीच मागण्या करणार हे लक्षात घ्या. आणि फडणवीस जे आहेत ते बॅलन्स करून राजकीय लाभ घेणार. ओबीसी ही वोट बँक आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे भाजपची. मराठ्यांची जी वोट बँक आहे ती कुठेही जाऊ नये, ती विरोधी पक्षांकडे जाऊ नये. पूर्वी ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वोट बँक होती, ती फुटलेली आहे आता. त्यातला काही भाग आता भाजपकडे आलाय, कारण अनेक मराठा नेते, मराठा सरंजामदार आता भाजपमध्ये आहेत. अनेक जण मंत्री झालेत, जसे राधाकृष्ण विखे पाटील आहेत, शिवेंद्रराजे भोसले आहेत किंवा इतर लोक आहेत, मंत्री झालेत. त्यामुळे ओबीसी वोट बँक तर आपली आहेच. माळी असतील, वंजारी असतील, धनगर असतील, हे आपल्याबरोबर आहेतच, पण मराठ्यांचा एक मोठा भाग सुद्धा आपल्याबरोबर राहायला पाहिजे ही काळजी फडणवीस घेत आहेत. माझ्या मते ही कोंबड्यांची झुंज फडणवीसांनीच लावलेली आहे. ते मराठ्यांनाही नाही म्हणत नाही आहेत, ओबीसीनाही नाही म्हणत नाही आहेत. त्यांना हे माहिती आहे की आपण मराठ्यांचा समावेश ओबीसीमध्ये करू शकणार नाही आहे. त्यांनी SEBC जे रिझर्वेशन 10% मराठ्यांना दिलेलं आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये कोर्टामध्ये टिकणार नाही असं छगन भुजबळांचंही म्हणणं आहे, असं प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांचंही म्हणणं आहे. त्या रिझर्वेशनला काही अर्थ नाही, कारण एकदा सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की मराठा हे सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत. ही सत्तेत राहिलेली जात आहे, प्रबळ जात आहे राजकीयदृष्ट्या सुद्धा, आणि राजकीयदृष्ट्या आपण प्रबळ आहोत म्हणून आपला समावेश ओबीसीमध्ये करा ही मागणी मराठा नेते करू शकत नाहीत असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. आणि हे फडणवीसांना चांगलंच माहिती आहे. आज भुजबळांनी जे पत्रकार परिषदेत सांगितलं सुप्रीम कोर्टाचा निर्णय, तो फडणवीसांना चांगलाच माहिती आहे. पण मराठ्यांना तात्पुरतं खुश करण्यासाठी त्यांनी हे SEBC reservation दिलेलं आहे. मराठ्यांना ओबीसीमध्ये ते घालू शकत नाहीत.
म्हणून हे हैदराबाद गॅझेटियर आणलेलं आहे त्यांनी, किंवा शिंदेनी न्यायमूर्ती शिंदे समिती आणली आणि शक्य तेवढ्या मराठ्यांना, मराठवाड्यातल्या विशेषतः आत्ता 2,39,000, मी तुम्हाला आकडा सांगितला एक्झॅक्ट 2,38,559 हा आकडा आहे नेमका. एवढ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालेली आहे, त्यांना आरक्षण लागू झालेलं आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीसांचा मराठा आणि कुणब्यांचा हा बॅलन्सिंग ॲक्ट आहे, हे लक्षात घ्या. आणि आपण मराठ्यांचे सुद्धा तारणहार आहोत. मी मराठ्यांचे नेते आहोत असं मी म्हणणार नाही, कारण एका ब्राह्मण राजकारण्याला मराठा किती काळ आपला नेता मानतील हा खरा प्रश्न आहे. कारण जातीच्या कुंपणांमध्ये फार अडकलेला हा समाज आहे आणि ते मराठ्यांनी आपल्याला नेतं मानावं किंवा मराठ्यांनी आपल्याला तारणहार मानावं म्हणून पूर्वी प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला होता, आता प्रयत्न फडणवीस करतायत. म्हणून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लीन झालेले, नतमस्तक झालेल्या देवाभाऊच्या जाहिराती महाराष्ट्रभर झळकतायत, वृत्तपत्रात झळकतायत, होर्डिंग लागलेली आहेत, सर्वत्र करोडो रुपये खर्च करून या जाहिराती दिल्या जात आहेत. एका बाजूला मराठ्यांना उभं करायचं, दुसऱ्या बाजूला ओबीसीना उभं करायचं, फायदा होणार भारतीय जनता पक्षाचा. जसं हिंदू मुसलमान भांडणं लावून सुद्धा ध्रुवीकरणाचा फायदा भाजपला मिळतो, तसाच इथे मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं लावून ध्रुवीकरणाचा फायदा फायनली भाजपलाच मिळणार आहे. हे राजकारण आहे, लक्षात घ्या. फडणवीस काही म्हणत, काही विधानं करोत, पण हे राजकारण हळूहळू मराठ्यांच्याही लक्षात येईल आणि ओबीसींच्या लक्षात येईल. सध्या फक्त तापलेल्या तव्यावर आपली पोळी भाजून घेण्याचे उद्योग चाललेले आहेत. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे गृह खात्यांनी काढून घ्यायचे असतील तर तुम्ही तुमचं मत मांडा आणि ते गृहमंत्र्यांपर्यंत पोचवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.